मी आता आलो आहे नंदुरबार शहरातील ग्रामदैवत असलेल्या खोडाई माता मंदिर या ठिकाणी. येत्या 2 दिवसानंतर नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे आणि या नवरात्र उत्सवाच्या पर्वणीसाठी या ठिकाणी आपण बघू शकतात की मंदिराची रंगरंगोटी या ठिकाणी सुरू आहे. कारागिरांकडून मंदिराची रंगरंगोटी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्या गाभाऱ्यामध्येही विविध प्रकाराची सजावट या ठिकाणी सुरू आहे, रंगरंगोटी सुरू आहे. त्याचप्रमाणे पोलिसांतर्फे देखील या ठिकाणी येत्या 2 दिवसानंतर जो नवरात्र उत्सव सुरू होणार आहे त्या ठिकाणी पाहणी देखील या ठिकाणी करण्यात येत आहे. या नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसाच्या पर्वकाळामध्ये अनेक मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून भाविक येत असतात आणि अनेक भाविकांचं हे नवसाला पावणारं असं श्रद्धास्थान देखील आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी छोट्या मोठ्या पालख्या देखील या ठिकाणी उपलब्ध असतात. छोटे मोठे खाण्याचे स्टॉल, आईस्क्रीमचे स्टॉल देखील या ठिकाणी लावलेले असतात आणि या सगळ्या माध्यमातून अनेक कारागिरांना, अनेक हातांना या ठिकाणी रोजगार प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे आरोग्य विभागातर्फे देखील या 9 दिवसाच्या नवरात्र उत्सवाच्या या यात्रोत्सवामध्ये विशेष काळजी घेतली जात असते आरोग्य विभागातर्फे. त्याचप्रमाणे पोलिसांतर्फे देखील या 9 दिवसाच्या नवरात्र उत्सवाच्या पर्वकाळामध्ये अतिशय कडक बंदोबस्त तैनात करण्यात येत असतो. विशेष म्हणजे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांचं देखील या ठिकाणी विशेष लक्ष या उत्सवाच्या काळात असतं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या ठिकाणी पोलिसांची अतिशय बारीक नजर या ठिकाणी असते. त्याचप्रमाणे या सगळ्या नवरात्र उत्सवाच्या पर्वकाळामध्ये लाखो रुपयांची उलाढाल या ठिकाणी होत असते. अशा प्रकारे या नवरात्र उत्सवाच्या पर्वकाळामध्ये चैतन्याचं वातावरण या ठिकाणी उपलब्ध होत असतं आणि अनेक भाविक या ठिकाणी अतिशय आवर्जून न विसरता यात्रोत्सवाला हजेरी लावत असतात. हितेश उपासनी, नंदुरबार.
नवरात्रीचा प्रारंभ नंदुरबार शहराचा व जिल्ह्याचा आई खोडाई मात्यापासूनच सुरुवात होते. ज्या दिवशी पहिली घटस्थापना असते त्या दिवशी सबंध घटस्थापना करणारे जे भाविक आहेत ते इथं येऊन दर्शन करून घटस्थापना करतात व विसर्जनही 10व्या दिवशी ते इथं येऊनच करतात. खोडियाल माता म्हणजे हा मुळात जो शब्द आहे हा सौराष्ट्र भागातला गुजराती शब्द आहे. खोड खोड म्हणजे पायात आलेलं लंगडपण, म्हणजे मोच आलेले, म्हणजे डोंगरावरनं देवी घसरली म्हणजे पडली आणि त्यांना लंगडपण आलं म्हणून तो शब्द आहे खोडियाल. खरं म्हणजे यांचं मंदिर जे आहे दोन राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर, एक सौराष्ट्र आणि एक मध्य प्रदेश. आणि म्हणून ज्या वेळेला म्हणजे आपलं नर्मदा तट जवळ असल्यामुळे आदिवासी क्षेत्रातली आणि भरवाड समाज हा सौराष्ट्राकडे असल्यामुळे तिकडून ती पूजा जी भावनेश्वर जो राजा होता म्हणजे भावनगरच्या, ते मंदिराचे म्हणजे इकडे येणं गमन झालं त्या लोकांचं आणि मग इथं येऊन या पूर्ण पहाड आहे, हा पहाडातलं कोरीव स्वयंभू मूर्ती म्हणून खोडाईचे निर्माण केलेली आहे. तसंच मध्य प्रदेशमध्येही हिचं दुसरं स्वरूप आहे, म्हणून मध्य प्रदेश आणि गुजरात आणि महाराष्ट्र अशा तिघी राज्याचे भाविक इथं प्रचंड लाखोच्या संख्येने 9 दिवस असतात आणि दहाव्याला इथं पूर्ण आदिवासी समाज आपली पूजा अर्चा करतो. परंतु या देवीची एक महिमा म्हटली जाते की ज्याला पुत्र संतती होत नाही, अगर याची उपासना 9 दिवस किंवा सातत्याने जप तप केले तर निश्चितच त्यांना पुत्रप्राप्ती होते आणि इथं पाळणा वगैरे असं चढवले जातात आणि इथं नवस पडले जातात. म्हणून नवसाला पावणारी ही खोडाई असं हिची आख्यायिका आहे.
नमस्कार. माझे नाव अण्णा सीताराम ठाकरे आहे. मंदिरचा अध्यक्ष आहे मी, सेवकरी पण आहे. आणि या नवरात्राचे उत्सव असं राहतं. आता पहिल्या दिवशी 2 तारखेला इथं 12 वाजता आरती होईल, पूजा करणार आम्ही. त्याच्यानंतर मग सकाळी लोकांची गर्दी भाविक लोकांची सुरू होणार आहे आणि पूर्वीपासून चालत येत आहे.
या 9 दिवसामध्ये काय कार्यक्रम घेतले जातात बाबा, काय सांगाल याबाबत?
9 दिवसामध्ये कार्यक्रम असा असतं, आठमला वंशी लागतो. 5 दिवस लागले का मग ज्याशी त्याशी मन्नत राहिले का मग ते कोण काय चढवतो कोण काय चढवतो त्या मनाच्या हिसाबशी चालतं इथं.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.